शेतकऱ्यांसाठी 21 मेच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. सोयाबीनच्या भावामध्ये 2500 रुपयांची घट. खरीप हंगामाची जुळवाजुळव. सोमवारी 11,000 क्विंटल सोयाबीनची आवक. लातूर जिल्हा हा मराठवाड्यातील सोयाबीन उत्पादनात अग्रेसर आहे. त्यात 2021-22 साली लातूर जिल्ह्यात 19,92,271 क्विंटल सोयाबीनची आवक झाली होती. कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्गसह विविध भागात सोमवारी दुपारी मान्सूनपूर्व पावसाच्या सरी बरसल्या. त्यामुळे उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी वादळाने अनेक भागात घरांचे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी झाडे पडली. खरीप मशागतीला फायदा, मात्र घरांचे नुकसान. बनावट खते बियाणे निघाल्यास पावतीचा साधार. शेतकऱ्यांनो, खते बियाणे घेताना रीतसर पक्की पावती जरूर घ्या, कृषी विभागाचे आवाहन.
होणार होतं रे.
हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी, पत्रे उडाली, सौर प्लेटचे नुकसान. रविवारी रात्री झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे सेनगाव तालुक्यातील वरुड, चक्रपण व परिसरातील अनेक गावांमधील घरावरील पत्रे उडून गेली. तसेच जालन्यातही अवकाळी पावसाचा कहर. खरीप हंगामासाठी शेती मशागतीला वेग, बियाण्यांसाठी पैशांची जुळवाजुळव. मशागतीचे कामे आटोपून पेरणीच्या लागणाऱ्या बियाण्यांसाठी पैशाची जुळवाजुळव करून पेरणीसाठी पावसाची प्रतीक्षा करत आहेत शेतकरी. मृग नक्षत्रात चांगला पाऊस पडण्याची शक्यता. हिंगोलीत 7,000 क्विंटल हळदीची आवक, वाहनांची रांग, दर कमी, क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची घसरण. 7 दिवसांच्या बंदनंतर सोमवारपासून मार्केट यार्डात हळद खरेदीसाठी व्यवहार सुरू झाले. तब्बल 7,000 क्विंटल हळदीची आवक झाली असून काट्यासाठी 2 दिवस लागणार आहेत. यवतमाळचे 21 टन गांडूळ खत पोहोचले दुबईत. गोधनीतील शेतकऱ्यांच्या कृषीवीरमुळे सेंद्रिय शेतीला मिळणार प्रोत्साहन.